आज आपण बन बघणार आहोत मस्त असं ढोबी मिरची बघणार आहोत. तर चला बघूया ही जी एक क्विक रेसिपी. मनीषा मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि सगळ्यांना हॅपी होली. आज आपण बनवणार आहोत ढबी मिरची बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा ह्याला भोंग्या मिरच्या बी म्हणतात, तर ते घेतले त्या सात भोंग्या मिरच्या घेतल्या त्या. आणि त्यासाठी लसूण घेतलाय, वाळलेलं खोबरं घेतलंय, कोथिंबीर आणि पुदिना घेतलाय. आणि इथं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे बघा, छान असं शेंगदाणं भाजून मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आता साईडला घेतलं इकडे पाणी. पहिला आपण मिरच्या कापून घेऊया. तर एकदम ताज्या अशा मिरच्या घेतल्या त्या बघा, बारीक साईजच्या आहेत त्या. तर असं काय करूया, मध्ये कट करून घेऊया. जसं भरलेलं वांग करतोय कापतोय तसं कापून घेऊया चार भाग. हे पहा, आणि पाण्यात टाकूया. हे बी असंच कापून घेऊया. आता सगळी वांगी अशीच कापून घेते, सॉरी मिरच्या कापून घेते अशा सगळ्या, वांगी म्हणले चुकून. सगळं आप असंच कापून घेतले आणि बी बी काढून घेतलेलं आहे. असं हात घालून बी काढून घ्यायचं, बघू शकताय. तर आता ह्याला साईडला ठेवून देऊया आपण आणि वाटण तयार करूया. तर त्यासाठी घेतलाय बघा खलबत्ता. काय करूया, खोबरं थोडंसं बारीक बारीक करून घेऊया, म्हणजे लवकर बारीक होतात. आता खोबरं असं बघा बारीक तुकडे करून घेतले ते. आता त्याच्यातच टाकूया लसूण आणि आपण बारीक करून घेऊया. थोडंसं बारीक करून घेतलंय बघा. आता ह्याच्यात टाकूया आपण कोथिंबीर आणि पुदिना, त्याला बी बारीक करून घेऊया. बघा मस्त असं बारीक करून घेतलंय. आता एका प्लेटात काढून घेऊया. बघा छान असं खोबरं बारीक करून घेतलंय. आता ह्याच्यातच टाकूया आपण शेंगदाण्याचा कूट. हा मिक्स मसाला घेतलाय, खूप छान लागतो. एकदा भाजी टाकून बघा तुम्ही नक्की करून. बरं एक चमचा टाकले. असा चिकन मसाला आहे बघा, एक चमच्यावरती बी छान लागतंय हे बी. आपलं कोल्हापुरी लाल तिखट एक दीड चमचा घेतलाय. धन्या पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा बघा धन्या पावडर, ही चवीप्रमाणे मीठ.
वरनं टाकूया थोडीशी कोथिंबीर, थोडंसं वतूया तेल. तेल वतून आता ह्याला मिक्स करून घेऊया. सगळा मसाल्याला मिक्स करूया. बघा मसाला सगळा असा मिक्स करून घेतलाय. आता काय करूया, मिरच्या आपण पाण्यातनं काढून घेऊया. झाडून असं घ्यायच्या म्हणजे पाणी राहत नाही. तर सगळ्या मिरच्या असंच काढून घेते. आता बघा मिरच्या सगळ्या अशा पाण्यातून काढून घेतल्या त्या. आता आपण भरून घेऊया. बी अजिबात ठेवलेलं नाहीत बघा. आणि मस्त असं भरायचं आतपातूर आणि भरल्यावर असं दाबायचं बघा. मस्त गच्च बसतंय मसाला. आणि साईडला ठेवूया. हे पहा दाखवायला आलं एकदम जवळून. आता सगळे असेच भरून घेते मिरच्या. बघा सगळ्या ढोब्या मिरच्या भरून घेतल्या त्या. आणि इथं थोडासा मसाला बी उरला आहे आपला. तर आता पुढं बघूया. गॅसवर ठेवलाय, कढाई ठेवल्या, कढाईत वतूया आपण तेल. कढाई चांगली गरम झालेली. मोहरीचं तेल वापरलंय मी, तुम्ही जे खाताय ते वापरू शकता. जिरं आलं का नाही? आलं. का बंद होता का? त्याच्यात टाकूया कढीपत्ता. आता थोडंसं टाकूया हिंग. आता त्याच्यात टाकूया अर्ध टमाटो कापून घेतले बघा. छान असं भाजून घेऊया. तर त्याच्यातच टाकूया ह्या उरलाला मसाला आणि त्याला बी एक मिनिटभर मिक्स करून घेऊया. आता त्याच्यातच थोडंसं लाल तिखट बघा, पहिलं बी घाट टाकले आपण मिरचीतनी, थोडंसं टाकले मी. थोडीशी हळद, पुन्हा मिक्स करूया भाजीला. आता छान भाजले मसाला. आता त्याच्यात टाकूया आपण मिरची. आता भाजीला मिक्स करूया. थोडंसं बघा मीठ टाकले आपण, पहिलं बी भरलंय मसाल्यात मीठ. आता थोडंसं पाणी घेतलंय बघा.
आणि भाजीला एकदम मिक्स करूया मिरचीला आपण. आणि दोन मिनिट केलं झाकून आपण वाफ देऊया. ते आपले शिजले का तर मस्त असे शिजायला लागलेले आहे. बघू शकताय कसा लाल कट आलेला आहे. तर मिक्स करून घेऊया आपण. मस्त शिजायला आलेत मिरच्या, बघू शकताय. आणि छान होतात मिरच्या, नक्की एकदा करून बघा तुम्ही. एक मिनिटभर असंच आता शिजवूया आपण, बिना झाकता असंच शिजवूया. मस्त अशा मिरच्या शिजले ते आपला, त्याच्यावर टाकूया आपण कोथिंबीर आणि सर्व करूया. मस्त शिजले त्या, गॅस करूया बंद. मस्त आपल्या मिरच्या बनवून तयार आहे त्या भोंग्या मिरच्या. आणि किती छान झाले बघा भाजी. आणि सोबतच दही घेतलेलं आहे खायला, चपाती आहे गरम गरम. आणि नक्की तुम्ही बी करून बघा असं व्हिडिओ, आणि कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सगळ्यांना दुबारा हॅपी होळी. सर्वांना बाय.